कळवण प्रकल्पात शिक्षक व कर्मचारी संख्या अपुरी. शासकीय आश्रमशाळेतील अपुरी कर्मचारी संख्या विद्यार्थ्यांच्या मुळावर. संतप्त पालकांचा 22 जुलैला कुलूप ठोकण्याचा इशारा. कळवण प्रकल्पात येणाऱ्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष 2025-26 हे दिनांक 16 जून 2025 पासून नियमितपणे सुरू झालेले असून विद्यार्थी नियमितपणे शाळेत उपस्थित राहतात. बहुतांश आश्रमशाळेत 95 ते 96% विद्यार्थी उपस्थित असते. परंतु कळवण प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील नियमित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पदे रिक्त असून विद्यार्थी गुणवत्ता, आरोग्य संरक्षण, शालेय कामकाज करताना अडचणी येत असल्याच्या समस्येकडे आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांनी आदिवासी विकास विभागाच्या प्रशासनाचे लक्ष वेधले असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळांना कुलूप लावून आश्रमशाळा बंद ठेवण्याचा इशारा आदिवासी पालकांनी निवेदनाद्वारे दिला आहे. याबाबतचे निवेदन आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक आणि सहाय्यक जिल्हाधिकारी तथा आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कळवण यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की 10वी व 12वी इयत्तासाठी गणित व विज्ञान या महत्त्वाच्या विषयांसाठी देखील शाळेत शिक्षक नाहीत. आश्रमशाळेतील पुरेशा मनुष्यबळाअभावी विद्यार्थ्यांसाठी दोन वेळचे जेवण, नाश्ता, स्वच्छता, चौकीदारी आदी कामे करणे खूपच बिकट असल्याचे आम्हाला प्रत्येक शाळेवर दिसत आहे. आमच्या मुलांच्या शिक्षणाचे अत्यंत नुकसान होत आहे. या नुकसानीस जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. यात आमच्या मुलांचा काय दोष? विद्यार्थी हिताच्या दृष्टीने कर्मचाऱ्यांअभावी विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय पाहता सर्व शासकीय आश्रमशाळेवर लवकरात लवकर वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचारी नियुक्त होणे गरजेचे असल्याबाबत आम्ही कळवण प्रकल्पातील सर्व आदिवासी पालक आपणास कळवित आहोत. आमच्या ग्रामीण व दुर्गम भागातील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आपण लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी करत 5 दिवसात शासकीय आश्रमशाळेला नियमित कर्मचारी उपलब्ध झाले नाही तर मंगळवारी 22 जुलै रोजी आम्ही पालक शासकीय आश्रमशाळांना कुलूप लावून आश्रमशाळा बंद ठेवू असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर राम चौरे, सरपंच ज्ञानदेव पवार, बेबीलाल पालवी, के के गांगुर्डे, रमेश कुवर, मनोहर बागुल, सरपंच जिनाबाई बागुल, हरिचंद्र बागुल, मुरलीधर ठाकरे, गुलाब गावित, सुरेश बागुल, सरपंच सिंधुबाई कवर, लताबाई दळवी, रामदास बागुल, प्रवीण पवार, शशिकांत भोये आदींसह 40 ते 50 पालकांच्या सह्या आहेत. Marathi Kesari News साठी तालुका प्रतिनिधी साहेबराव निकम, कळवण. दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.